नमस्कार मित्रांनो, पहिल्यांदा स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. मित्रांनो, युवकांसाठी एखादा उद्योगधंदा सुरू करायचं म्हटलं का त्याच्यासाठी भांडवलाची खूप गरज असते आणि भांडवल कमी असलं का जे आहे मित्रांनो ते जाऊन बँकेमध्ये कर्ज घेतात, परंतु कर्ज मो जास्त प्रमाणात असतं. काही काही जण सावकारांकडे सुद्धा जाऊन जे आहे मित्रांनो कर्ज घेऊन उद्योगधंदा सुरू करत असतात. ही गोष्ट लक्षात घेता राज्य सरकारने अण्णाभाऊ पाटील अण्णासाहेब पाटील ही जी आहे मित्रांनो कर्ज योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत एक लाख रुपयेपर्यंत जे आहे मित्रांनो कर्ज युवकांना जे आहे मित्रांनो बिनव्याजी आणि पाच वर्षाचा परताव्यामध्ये जे आहे मित्रांनो मिळणार आहे. म्हणजे एक लाख रुपयेपर्यंतचं कर्ज मिळणार, त्याला कुठल्याही प्रकारचं व्याज स्वीकारण्यात येणार नाही, म्हणजे बिनव्याजी ते असणार आहे आणि पाच वर्षाची जे आहे मित्रांनो तुम्हाला त्याची परतफेड असणार आहे. तर आता ही कशा प्रकारच्या गोष्टी आहेत, हे कोणाला मिळणार, ह्याच्यासाठी अर्ज कसा करायचा आहे, कुठं करायचा आहे, या सर्व प्रकारच्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम जे आहे मित्रांनो अण्णा अण्णासाहेब पाटील कर्ज योजना जी आहे ह्या योजनेअंतर्गत तरुणांना उद्योगधंद्यासाठी सुरू करण्यासाठी सर्वप्रथम जे आहे मित्रांनो तुम्हाला जर हे कर्ज घ्यायचं असेल तर तुम्हाला पहिल्यांदा अर्ज करावा लागणार आहे. आणि हे आता अर्ज कुठं करायचा आहे, हा अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. उद्योग dot Mahaswayam dot government dot in इथे तुम्हाला जाऊन सर्वप्रथम जे आहे मित्रांनो तिथं नाव नोंदणी करायची आहे. नाव नोंदणी केल्यानंतर तिथंच जे आहे मित्रांनो ऑनलाईन तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. ऑनलाईन सा अर्ज सादर करताना तिथे तुम्हाला माहिती टाकावी लागते कशा प्रकारचं तुम्ही जे आहे मित्रांनो उद्योगधंदा सुरू करणार आहे वगैरे, ह्या सर्व प्रकारच्या गोष्टी त्या फॉर्ममध्ये सबमिट करून तुम्हाला जे आहे मित्रांनो टाकाव्या लागणार आहेत. हे टाकल्यानंतर तुमचं जर मंजूर झाल्यानंतर तर सुरुवातीला तुम्हाला दहा हजार रुपयाचं जे आहे मित्रांनो कर्ज जे आहे मित्रांनो तुम्हाला बिनव्याजी मिळणार आहे. म्हणजे पहिल्याच ह्याच्यामध्ये एक लाख मिळणार नाही, सुरुवातीला दहा हजार रुपयाचं कर्ज मिळणार बिनव्याजी. हे जर तुम्ही व्यवस्थितपणे म्हणजे दिवसाला फक्त दहा रुपये प्रतिदिन दहा असं जे आहे मित्रांनो त्याच्यामध्ये परतफेड करायचे आहे. दहा हजार नंतर जर तुम्ही व्यवस्थितपणे भरलं तर त्याच्यानंतर तुम्हाला पन्नास हजार रुपयाचं जे आहे मित्रांनो त्याच्यामध्ये कर्ज मिळणार आहे. पन्नास हजार जर तुम्ही व्यवस्थित पन्नास हजारचं कर्ज प्रतिदिन पन्नास रुपये जे आहे मित्रांनो इतका तुम्हाला परतावा त्याच्यामध्ये येणार आहे. ते भरल्यानंतर तुम्हाला जर व्यवस्थितपणे पन्नास हजारचं कर्ज तुम्ही त्या वेळेप्रमाणे भरलं तर त्याच्यानंतर तुम्हाला जे आहे मित्रांनो एक लाख रुपयेचं जे आहे मित्रांनो कर्ज ह्याच्यामध्ये मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारचं ह्याच्यामध्ये व्याज आकारण्यात येणार नाही. एक लाख नंतर एक लाखाचं जर तुम्ही कर्ज घेतलं तर त्याच्यानंतर प्रतिदिन शंभर रुपये इतका परतावा म्हणजे महिन्याला तीन हजार रुपये तुम्हाला ते परत करायचे आहेत. कुठल्याही प्रकारच्या ह्याच्यामध्ये व्याज लागणार नाही. तर ही अशा प्रकारची योजना आहे, अण्णासाहेब पाटील ही योजना आहे. आता ह्याच्यासाठी जे आहे मित्रांनो अटी काय आहेत हे थोडंसं आपण जे आहे मित्रांनो जाणून घेऊया. तर लाभार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा, लाभार्थ्याने महा महामंडळाच्या इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेतलेला नसावा. एका व्यक्तीला केवळ एका योजनेचा लाभ घेता येऊ शकतो. बँक खाते आधार कार्डसोबत लिंक केलेले असावे. महामंडळाच्या ऑनलाईन वेब पोर्टलवर नाव नोंदणी केलेली असावी. लाभार्थी कोणत्याही बँकेचा, वित्तीय संस्थेचा थकबाकीदार नसावा. तर ज्या मित्रांनो, हे अशा प्रकारची ही योजना आहे आणि ही योजना फक्त मराठा समाजाच्या युवकांसाठी आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. अण्णासाहेब पाटील कर्ज योजना ही फक्त मराठा समाजासाठी तरुणांसाठी ही ज्या मित्रांनो योजना आहे. जर तुम्हाला सुद्धा याचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही ज्या मित्रांनो त्या वेबसाईटवरती जाऊन नाव नोंदणी करून घ्या. नाव नोंदणी केल्यानंतर तुम्ही तिथं ऑनलाईन अर्ज करा. अर्ज केल्यानंतर ज्या मित्रांनो तुम्हाला ते कर्ज वाटप सुरू होईल. जर तुम्ही व्यवस्थितपणे भरलं तर एक लाखपर्यंत तुम्हाला ज्या मित्रांनो ते कर्ज तुम्हाला मिळणार आहे बिनव्याजी. तर मित्रांनो, ही अशा प्रकारची माहिती होती. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.